हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा LearnMate या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज मी तुमच्यासाठी मॅथची म्हणजे गणिताची एक फास्टेस्ट आणि Shortest trick घेऊन आलो आहे वर्ग शोधण्याची. तसं पाहायला गेलं तर गणितामध्ये पळवाट किंवा जादू अशी काही नसते. तुमचा बेस जर चांगला असेल, तुमचा पाया चांगला असेल, गणिती पाया, तर तुम्हाला स्वतःहून काही क्लुप्त्या, काही सोप्या पद्धती जनरेट होतील आणि त्या तुम्ही ॲप्लिकेशन लेवलवरती गणितात वापरू शकता. अशाच काही पद्धती मी तुम्हाला सांगतोय, ज्या की माझ्या अनुभवातून, माझ्या सरावातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता बघा, एक ते शंभर अंक तुम्हाला दिसत आहेत, त्याच्यातले जे पिवळे अंक दिसत आहेत ते अतिशय सोपे अंक आहेत, ज्यांचे वर्ग तुम्हाला सहजासहजी बनवता येतात. त्यातले शून्य ते नऊचे वर्ग आधी बघा. शून्याचा वर्ग हा दोन शून्य, ही गोष्ट लक्षात घ्या. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग दोन, अशा पद्धतीने नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आहे. लिहिताना बघा, एक ते तीनचे वर्ग मी एक चार नऊ न लिहिता शून्य एक, शून्य चार आणि शून्य नऊ असे लिहिलेत. त्याने काही उत्तरात फरक नाही पडला, उत्तर तेच राहिलं, एकचा वर्ग एकच राहिला, पण लिहिण्याची पद्धत बघा शून्य एक, ती तुम्हाला नंतर फायदेशीर होईल. दोनचा शून्य चार आणि तीनचा शून्य नऊ. यानंतर बघा, दहाचा वर्ग शंभर कसा आला तर एकचा वर्ग एक करायचा, शून्याचा वर्ग दोन शून्य, म्हणून दहाचा वर्ग शंभर. वीसचा चारशे का आला तर दोनचा वर्ग चार, शून्याचा वर्ग दोन शून्य. अशा पद्धतीनं आपण शंभरच्या वर्गापर्यंत गेलेलो आहे. शंभरचा वर्ग करताना तुम्ही एकचा वर्ग एक करा आणि दोन शून्यांचा वर्ग चार शून्य, या पद्धतीनं दहा हजारपर्यंत उत्तर मिळवले. शंभरचा वर्ग दहा हजार. यानंतर बघा, ज्या संख्यांच्या एकक स्थानी पाच आहे, म्हणजे उदाहरणार्थ पाच असेल स्वतः, पंधरा, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस, त्यानंतर पंचावन्न, पासष्ट, पं पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, पंच्याण्णव या टाईपमध्ये यांचे वर्ग कसे करायचे तर पद्धत कशी आहे बघा. एकक स्थानचा अंक जो पाच आहे, पाच असतानाच फक्त ही पद्धत वापरता येते आपल्याला, एक्सेप्शन आहेत. पाचचा वर्ग पंचवीस करायचा आणि दोनच्या पुढील संख्या, दोनच्या पुढील संख्या तीन येते, ती लिहायची, बेत्रिक सहा, सहाशे पंचवीस हा आपला पंचवीसचा वर्ग येणार. या पद्धतीनं तुम्ही ज्यांचं एकक स्थान पाच आहे त्यांचे वर्ग बनवू शकता. आणखी एक बघा उदाहरण, पंच्याहत्तरचा वर्ग करायचा असेल तर पाचचा वर्ग पंचवीस, सातच्या पुढील संख्या आठ, सात आठ छप्पन, उत्तर छप्पन पंचवीस म्हणजे पाच हजार सहाशे पंचवीस, म्हणजे सेवनच्या नेक्स्ट नंबर तुम्हाला घ्यायचा लक्षात घ्या.
बरं, आता इथं एक्सेप्शन म्हणजे अपवाद आहेत की पाचच्या वेळेलाच होतं, तसं आणखी एकच्या वेळेस काही गोष्टी आहेत बघा. एकचा, अकराचा, एकशे अकराचा, म्हणजे जिथं जिथं एकची पुनरावृत्ती आहे, दुसरा कोणताही अंक नाही, असं जर तुम्हाला गणित आलं, एकचा वर्ग बनवा, अकराचा, एकशे अकराचा, एक हजार एकशे अकराचा, अकरा हजार एकशे अकराचा वर्ग जर बनवायचा असेल तर बघा इथे एक सोपी पद्धत सांगतो तुम्हाला मी. एकचा वर्ग एक काय तुम्हाला ठाऊक आहे. अकरामध्ये बघा एक आणि एकची बेरीज होते दोन, एकशे अकरामध्ये एक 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 यांची बेरीज तीन होते, तशीच एक हजार एकशे अकरामध्ये चार होते, अकरा हजार एकशे अकरामध्ये पाच होते आणि तिथून पुढं सहा सात अशी बेरीज होत राहणार आहे. तर ह्यांचे वर्ग बनवण्याची पद्धत काय बघा, ही जी बेरीज आली तुमची ती मध्ये ठेवायची. आता उदाहरणार्थ अकराची बेरीज झाली दोन, तर दोन मध्ये ठेवायचं आणि दोनच्या डावीकडे उतरता क्रम लिहायचा संख्यांचा आणि उजवीकडे उतरता क्रम एक येऊस्तोवर. मग आता दोनच्या अलीकडे डावीकडे बघा एक लिहिलेला आहे मी, उतरता क्रम झाला दोनचा, उजवीकडे पण एक लिहिले, दोनचा उतरता क्रम. तसंच खालच्या गणितामध्ये बघा एकशे अकराचा वर्ग करताना बेरीज तीन झाली म्हणून मी मध्ये तीन ठेवले, उतरता क्रम डावीकडे लावताना बघा तीन दोन एक झाला, उजवीकडे लावताना सुद्धा तीन दोन एक झाला, म्हणजे उत्तर आलं बारा हजार तीनशे एकवीस. तसंच तुम्हाला पुढे बघा चार बेरीज झाल्यामुळं उतरता क्रम डावीकडे चार तीन दोन एक, उजवीकडे चार तीन दोन एक, तसा पाच चार तीन दोन एक, पाच चार तीन दोन एक, या पद्धतीने तुम्हाला एकची पुनरावृत्ती ज्या ज्या संख्यामध्ये होईल त्यांचे वर्ग बनवायचे आहेत. ही एक सोपी पद्धत आहे. त्यानंतर नऊच्या बाबतीत बघा, सर्वप्रथम मी एक ते दहा, दहा ते शंभर, नंतर पाच एकक स्थानी असणारी संख्या, एकची पुनरावृत्ती असणाऱ्या संख्या, आता नऊच्या पुनरावृत्ती असणाऱ्या संख्यांचा विचार करूया. बघा नऊचं स्प्लिटिंग करायचं, स्प्लिटिंग म्हणजे फोड करायचे बेरजेच्या रूपात. नऊची बेरीज काय होते आठ अधिक एक, म्हणून उत्तर एक्क्याऐंशी. आता नव्याण्णवची फोड काय होते एकच्या स्वरूपात अठ्ठ्याण्णव अधिक एक, नऊशे नव्याण्णवची काय होते तर नऊशे अठ्ठ्याण्णव अधिक एक, नऊ हजार नऊशे नव्याण्णवची होते नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव अधिक एक. या पद्धतीनं तुम्ही पुढं कंटिन्यू करू शकता. आता वर्ग करण्याची पद्धत बघा यांची, अधिक चिन्ह काढायचे तुम्ही. मग आता अधिक चिन्ह काढून तिथं करायचं काय आहे तर बघा जी फोड तुम्ही केलेली आहे, समजा अठ्ठ्याण्णव केलेली आहे फोड, तर याच्यामध्ये नऊ एक वेळ आहे, म्हणून अधिकच्या वेळी आपण फक्त एक शून्य वाढवायचं आहे अधिकच्या ऐवजी. खालच्या फोडीत बघा नऊशे अठ्ठ्याण्णव अधिक एकमध्ये नऊ दोन वेळा आहे, म्हणून तुम्ही अधिकची ऐवजी तुम्ही तिथं दोन शून्य वाढवायचे आहेत. खालच्या फोडीत नऊशे नव्याण्णव दिसते तुम्हाला, तीन वेळा नऊ आहे त्याच्यामुळे तीन शून्य वाढवायच्या. या पद्धतीनं आपण वाढवत जायचं. किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा सोपी पद्धत अशी आहे, फोड एकदा केली तुम्ही की अधिकच्या ऐवजी काय करायचं आहे तर नऊशे नव्याण्णव समजा किंवा नव्याण्णव आहे, नऊ आहे, तर यामध्ये नऊ किती वेळा आलं तितक्या डिजिटमध्ये एक लिहिण्याचा प्रयत्न करायचा. आता बघा नऊ पहिली संख्या बघा, नऊ एकदाच आले म्हणून एक दिसते तुम्हाला तिथं. नव्याण्णवमध्ये नऊ दोन वेळा आले म्हणून तिथं शून्य एक दिसतं, लक्षात घ्या. नऊशे नव्याण्णवमध्ये नऊ तीन वेळा आले म्हणून एक लिहिताना तीन डिजिटमध्ये लिहिले शून्य शून्य एक. नव्याण्णव नव्याण्णव म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णव या संख्येमध्ये नऊ चार वेळा आले तर तुम्ही तिथं चार डिजिटमध्ये एक दिसतं बघा, शून्य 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 एक. आणि शेवटी ते पाच डिजिटमध्ये आहे म्हणजे चार शून्य आणि एक. या पद्धतीनं तुम्ही तुमच्या स्वतःच्या सुद्धा यातमध्ये ट्रिक यूज यूज करू शकता, वापर करू शकता. ह्या झाल्या आपल्या नॉर्मल ट्रिक. आत्ता ज्या इथून पुढे आपण ट्रिक शिकणार आहे ती कोणत्याही संख्येसाठी लागू पडते, तिला कोणताही अपवाद नाही आहे. बघा हे एक सूत्र आहे गणिताचं, त्यामध्ये ए अधिक बीचा वर्ग म्हणजे ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बीचा वर्ग म्हणजेच A square plus two A B plus B square असं हे सूत्र आहे. या सूत्राचा वापर साधारणपणे कसा होतो बघा, समजा मला एक्कावन्नचा वर्ग करायचा आहे तर एक्कावन्नची फोड करतो मी पन्नास अधिक एकचा वर्ग, एक्कावन्न म्हणजे पन्नास अधिक एक. तर बघा यामध्ये करायचं काय आहे, पहिल्या संख्येचा वर्ग करायचा म्हणजे पन्नासचा वर्ग झाला पंचवीसशे. आता पंचवीसशे कसा काढला मी, तर पाचचा वर्ग पंचवीस, शून्यचा वर्ग दोन शून्य. नंतर काय करायचं, दोन ज्या संख्या आहेत पन्नास आणि एक यांचा गुणाकार करून दुप्पट, पन्नास एके पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, ती लिहायची. आणि नंतर उरलेली जी संख्या एक आहे तिचा वर्ग लिहायचा. म्हणजे बघा पहिल्या संख्येचा वर्ग दुसऱ्या संख्येचा वर्ग लागतो आपल्याला, आणि मग मध्ये काय लिहितो आपण तर दोन्ही संख्यांचा गुणाकार करून दुप्पट, आणि यांची जर आपण बेरीज केली तर सव्वीसशे एक येते. या सूत्राचा अवलंब करून मी एक ट्रिक शोधलेली आहे, ती ट्रिक तुम्हाला मी दाखवणारच आहे. इथून पुढे एक, एक आणखी एक एक्झाम्पल दाखवतो इथं. बघा टिकटॅक टो, टिकटॅक टो हे तुम्ही बऱ्याचदा खेळता, म्हणजे फुली किंवा शून्य वगैरे लिहून तुम्ही क्रॉस करून गेम खेळता. हा टिकटॅक टोचा गेम आहे, तो माहिती आहे तुम्हाला. या आधारे आपण गणित सोडवायचं आहे. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला समजेल अशा भाषेत सांगतो. तीन सेकंदात तुम्हाला उत्तर मिळेल, संख्या कोणतीही असली तरी, दोन किंवा तीन अंकी संख्या. बघा चोपन्न या संख्येचा जर तुम्हाला वर्ग बनवायचा असेल तर करायचं काय, तर चोपन्नमध्ये बघा एकक स्थानी चार आहे, दशक स्थानी पाच आहे. तर इथं चारचा वर्ग दोन डिजिटमध्ये लिहायचा. आता टी ओ म्हणजे टेन्स प्लेस आणि वन्स प्लेस आहे, एकक स्थान दशक स्थान. पाचचा जो वर्ग आहे तो सुद्धा तुम्ही दोन डिजिटमध्ये किंवा तीन डिजिटमध्ये तीन अंकी रूपात लिहू शकता, जसा येईल तसा. आता संख्या एक एक असतील तर जास्तीत जास्त वर्ग दोन अंकीच येतो सिंगल संख्येचा.
आणि नंतर पाच चोक वीस करून त्याची नंतर दुप्पट पण करावी लागते, तीसुद्धा दाखवतो. बघा, पाचचा वर्ग पंचवीस, चारचा वर्ग सोळा. बघा, पाचचा वर्ग पंचवीस झाला, चारचा वर्ग सोळा. तुम्ही चारचा वर्ग आधी करून घेतला सोळा आणि पाचचा वर्ग पंचवीस केला, काही फरक पडणार नाही आहे. पण एक गणिताची रीत आहे की उजव्या बाजूने आपण सुरू करतो, त्यामुळे तुम्ही चारचा वर्ग सोळा आधी लिहा, पाचचा वर्ग पंचवीस लिहा. आपल्या पद्धतीत मात्र याचा काहीही परिणाम होणार नाही आहे. आता इथून पुढची पायरी महत्त्वाची आहे. बघा, चोपन्नमध्ये पाच आणि चार आहे, त्यांचा गुणाकार करायचा, पाच चोक वीस आणि त्याची दुप्पट करायची आणि दुप्पट बरोबर मध्ये लिहायची. बघा, दुप्पट बरोबर मध्ये लिहायची आणि यांची जर तुम्ही बेरीज केलीत सहा एक नऊ आणि दोन म्हणजे दोन हजार नऊशे सोळा हा तुमचा चोपन्नचा वर्ग. म्हणजे हे गणित तुम्हाला मॅक्झिमम ब तुमचं स्पीड असेल तर तीन सेकंदात तुम्हाला हे गणित सुटू शकतं वर्ग करण्याचं. चोपन्नचा वर्ग दोन हजार नऊशे सोळा. आता आणखी एक गणित बघूया. तुम्ही याचा सराव करू शकता. आता तीन अंकी गणित घेतलं आहे मी. तीन अंकी गणितामध्ये करायचं काय बघा, तर एकक स्थानच्या अंकाला सेपरेट ठेवायचं, म्हणजे एकशे आठ ही संख्या आहे तर आठ सेपरेट ठेवले मी आणि दहा सेपरेट ठेवले. बघा, पद्धत तीच आहे, म्हणजे दहा आणि आठमध्ये दहाचा वर्ग शंभर, आठचा वर्ग चौसष्ट. नंतर गुणाकार करून दुप्पट करतो आपण, दहा आठ ऐंशी, ऐंशी दोन्ही एकशे साठ. लिहिण्याची जागा व्यवस्थित बघून घ्या कुठे लिहिले आपण. आता आपण उभी बेरीज केली, झालं उत्तर अकरा हजार सहाशे चौसष्ट, म्हणजे एकशे आठचा वर्ग झाला अकरा हजार सहाशे चौसष्ट. आता तुम्ही याच पद्धतीचा वापर करून, म्हणजे आता शेवटची आपण जी ट्रिक शिकलो टिक टॅक टो, तिचा वापर करून तुम्ही जास्तीत जास्त वर्ग काढण्याचा प्रयत्न करा आणि त्याचं कॅल्क्युलेशन करून तुम्ही कॅल्क्युलेटरच्या मदतीने सुद्धा कन्फर्म करू शकता तुम्ही केलेलं उत्तर बरोबर आहे किंवा नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच काही मोजक्या ट्रिक घेऊन तुमच्यासमोर मी पुन्हा येईन. धन्यवाद. Thank you.